नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चटपटीत चटकदार अशी पाणीपुरी. तर मस्त असा हा आजचा बेत आहे. सगळ्यांच्या आवडीची अशी ही पाणीपुरी आज आपण बनवणार आहोत आणि पाणीपुरी खाण्यासाठी नक्कीच कधीही वेळ काळ बघितला जात नसेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरुवातीला मी इथे घेणार आहे पांढरे वटाणे. हे वाटाणे घेतलेले आहेत मी रगडा बनवण्यासाठी. तर सुरुवातीला आपल्याला हे वाटाणे जे आहेत ते मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये मी कोमट पाणी टाकून हे भिजत ठेवलेले आहेत आणि एक 5 ते 6 तास भिजवल्यानंतर वाटाणे जे आहेत ते असे भिजलेले आहेत छान. तर त्यातलं पाणी काढून घेऊन आपल्याला आता याला कुकरमधून शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये मी इथे जे आपले भिजवलेले वाटाणे आहेत ते घालून घेतलेले आहेत आणि आता यामध्ये मी एक बटाटा जो आहे तो सोलून घेतलेला आहे, त्याचा साल काढून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकलेला आहे. फक्त बटाट्याचा देखील रगडा बनवला जातो किंवा तुम्ही असं केलं तर अगदी अप्रतिम असा लागतो हा रगडा पांढऱ्या वाटाण्याचा. त्यानंतर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, एक पाव चमचा इतकी हिंग टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मिक्स करून याला आपण झाकण लावून याच्या एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाने याच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. भिजवलेले वाटाणे हे 2.5 ते 3 वाटी भरलेले आहेत, त्यामध्ये मी 2 ग्लास इतकं पाणी टाकून याच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि कुकर थंड झाल्यानंतर आपण बघूयात की आपले वाटाणे जे आहेत ते शिजले आहेत का. तर इथे मी एक 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि 5 शिट्ट्यांमध्ये अगदी मऊ असे वाटाणे जे आहेत ते आपले शिजलेले आहेत. मी तुम्हाला चेक करून दाखवते, अगदी अगदी पुरणासारखे असे हे वाटाणे आणि बटाटा अगदी शिजलेला आहे. तर इथे असा आपल्या रगड्यासाठी जे वाटाणे जे आहेत ते शिजून तयार आहेत. मी याला मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेते, जेणेकरून आपला रगडा जो आहे तो मस्त असा थिकनेस त्याला येईल, छान असा दाटसर होईल. आणि तुम्ही बघू शकता अगदी पाणीपुरीच्या गाडीवर मिळतो असा हा रगडा इथे आपला तयार झालेला आहे. आणि आता हा रगडा जो आहे तो मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि या रगड्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा चाट मसाला. मी इथे वरतून टाकलेला आहे. खूप अप्रतिम अशी टेस्ट या रगड्याला येते. यामध्ये आपण हळद, हिंग, मीठ या सर्व गोष्टी तर शिजवतानाच टाकल्या होत्या. चाट मसाला जो आहे तो वरतून इथे अशा प्रकारे टाकायचा आहे आणि खूप अप्रतिम अगदी बाहेरच्या सारखा असा हा रगडा इथे तयार होतो. त्यानंतर मी इथे बनवणार आहे हिरवी चटणी किंवा आपलं जे तिखट पाणी असतं ते बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक लसूणची पाकळी, आणि एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ज्या आहेत त्या तिखट आहेत, तर मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर पुदिन्याची पाने घेतलेली आहेत थोडीशी आणि यामध्ये टाकणार आहोत आपण कोथिंबीर. तर एक मूठभर अशी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे, ती देखील मी यामध्ये टाकलेली आहे. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून अगोदर मी याला छान फिरवून घेते आणि त्यानंतर आपण बघूयात. तुम्ही बघू शकता मस्त अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. छान असं सर्व एकजीव झालेलं आहे, मिश्रण छान तयार झालेलं आहे. हे एका मी आता काचेच्या बाउलमध्ये ओतून घेते आणि हे सर्व काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे भरपूर असं थंड पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. आपलं तिखट पाणीसुद्धा असं छान झणझणीत आपल्याला छान तिखट सर हवं आहे आणि पाणीपुरीला तिखट पाण्याशिवाय मजा नाही, पाणी तिखटच असायला हवं. तर मी इथे आपल्याला जशी तुम्हाला पाण्याची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मी यामध्ये लिंबू पिळणार आहे, एक अर्धा लिंबाचा रस यामध्ये आपल्याला पिळायचा आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये देखील मी टाकणार आहे थोडासा चाट मसाला. तर चाट मसाल्याने याला खूप छान अशी टेस्ट येते आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर मस्त असं हे आपलं तिखट पाणी देखील तयार झालेलं आहे. अगदी चटपटीत झणझणीत असं तिखट पाणी इथे तयार झालेलं आहे. आणि यामध्ये मी टाकणार आहे बुंदी. तर बुंदीमुळे आपल्या तिखट पाण्याला मस्त अशी टेस्ट येते आणि अगदी बाहेर जशी गाड्यावरती आपल्याला पाणीपुरी मिळते अगदी त्याप्रमाणे आपण पाणीपुरी इथे बनवणार आहोत. तर इथे बुंदी देखील टाकलेली आहे. छान असं आपलं तिखट पाणी इथे तयार झालेलं आहे. आणि आता हे तिखट पाणी जे आहे ते आपण मस्त असं साईडला ठेवून देऊयात आणि पुढची प्रोसेस बघूयात. त्यानंतर आपण बनवणार आहोत गोड चटणी. तर इथे मी चिंचेचा कोळ जो आहे तो अगोदर तयार करून ठेवलेला होता. तो चिंचेचा कोळ त्यामध्ये मी गूळ टाकून घेतलेला आहे. ते शिजून त्यामध्ये लाल तिखट, मीठ या सर्व गोष्टी टाकून चिंच गुळाचं जे पाणी होतं ते छान शिजवून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी आता टाकणार आहे थोडासा चाट मसाला. चाट मसाल्याने देखील खूप छान अशी टेस्ट येते चिंचेच्या पाण्याला. तर हे देखील आता व्यवस्थित मिक्स करून आपलं इथे चिंचेचं पाणी देखील तयार झालेलं आहे. आणि आता पुऱ्या तळून घेऊयात. तर इथे मी ह्या पाणीपुरीसाठीच्या ज्या तळण्यासाठीच्या ज्या पुऱ्या असतात त्या इथे घेतलेल्या आहेत. तेलही एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण तळून घेऊयात. तर तेल छान तापवून घेतलेलं आहे आणि आता मीडियम गॅसवर मी मस्त अशा पुऱ्या इथे तळून घेत आहे. आणि हे पहा काय भारी त्याला छान असा गुबगुबीतपणा आलेला आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहे.
आणि खूप जास्त करपवायच्या नाही आहेत आपल्याला पुऱ्या. तर अशा प्रकारे छान अशा पुऱ्या आणि त्याचबरोबर पाणीपुरीची जी पूर्ण तयारी आहे, पूर्वतयारी आहे ती झालेली आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं चिंचेचं पाणी, तिखट पाणी, कांदा, बारीक शेव, कोथिंबीर, आपल्या तळलेल्या पुऱ्या आणि त्यासोबतच गरमागरम असा रगडा देखील इथे तयार झालेला आहे. चला तर मग आता खूप वेळ न घालवता मस्त अशी पाणीपुरीची प्लेट जी आहे ती तयार करून घेऊयात. रगडाही इथे मस्त असा गरम आहे, गरम केलेला आहे मी. आणि आता सर्व पुऱ्यांमध्ये मी प्रथम रगडा जो आहे तो भरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकून घेऊयात. आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नुसती पाण्यासोबत देखील तिखट पाणी आणि गोड पाणी अशीही पाणीपुरी खाल्ली जाते. तर ती खरी पाणीपुरी, पण तुम्ही रगडा आणि या सर्व गोष्टी टाकून जेव्हा पाणीपुरी खाता त्याची जी टेस्ट असते तीही काही अप्रतिमच असते. तर नक्की अशा प्रकारे देखील पाणीपुरी ट्राय करून पहा. आणि मी इथे तिखट पाणी टाकलेलं आहे, गोड पाणी देखील आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि सर्व गोष्टी मी यामध्ये टाकून घेणार आहे. बारीक शेव टाकून घेऊयात, कोथिंबीर आणि मस्त अशी आपली पाणीपुरीची जी प्लेट आहे ती तयार करून घेऊयात. आणि हे पहा, आत्ताच तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे की कधी खाईल असं झालेलं आहे आता ही पाणीपुरी. आणि छान अशी ही पाणीपुरीची जी आपली प्लेट आहे ती मस्त अशी इथे तयार झालेली आहे. तर आता खूप वेळ न घालवता पटकन मी पाणीपुरी इथे टेस्ट करून बघणार आहे. तर मस्त अशी ही चटपटीत झणझणीत अशी पाणीपुरी शेवपुरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.